नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक सात एप्रिल 2025। केमि दोन हजार पंचवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत दोन हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण राहीत दोन हजार सहाशे नव्वद रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी आहेत एक हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण राहत दोन हजार चारशे रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी दर आहेत चार हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार आठशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत चार हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत चार हजार नऊशे पन्नास रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत पाच हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत पाच हजार सहाशे ऐंशी रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारणतर आहेत सात हजार शंभर रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार रुपये आणि सर्वसाधारण आहेत सहा हजार नऊशे रुपये पुढील पीक आहे करडई कमीत कमी दर आहेत चार हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार तीनशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण आहेत पाच हजार शंभर रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण राहत तीन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी -केमि दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार चारशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार तीनशे रुपये दरव ते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद